आपण आज बॅक पेन सिरीज घेऊया. मान, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस, खांदादुखी, lower back pain, upper back pain, hip pains, knee pains आणि टाचदुखी या सर्व याच्यासाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची सिरीज आहे. कोणत्या पद्धतीने करायचं ते पाहून घ्या. आपण सरळ झोपल्यानंतर पहिले तीन पाहून घ्या आणि नंतरचं आपण कंटिन्यू करू. आपण या पद्धतीने झोपल्यावर आपला हा डोक्याचा भाग जिथे चिटकलेला आहे तो भाग काय करायचा, आपल्याला हनुवटी वर उचलायची नाही, या पद्धतीने ठेवून दाब द्यायचा आणि त्याचबरोबर छाती अर्धा ते 1 इंच वर उचलायचं, बाकीचा शरीराचा भाग ढिला सोडायचा. या पद्धतीने आपल्याला 1 मिनिट थांबायचं. काय केले पहा, हा डोक्याचा भाग खाली दाबला आणि चेस्ट वर उचलले. या पद्धतीने आपल्याला 1 मिनिटासाठी थांबायचं. ही पहिली झाली. त्यानंतर दुसरी, आपला इथला जो खांद्याचा गॅप आहे तो काय करायचा, खाली दाबून धरायचा, एवढंच करायचं फ्रोजन शोल्डरसाठी, एवढंच दाबून धरायचं. त्यानंतर तिसरी अतिशय महत्त्वाची एक्झरसाइज आहे, व्यायाम आहे. सीटचा भाग 1 इंच वर उचलायचा, एवढाच. उचलल्यानंतर पोट खाली दाबायचं की जेणेकरून हा जो पॅलेटचा भाग आहे आपल्या दिशेने वक्र होईल. इथं आपल्याला 1 मिनिटासाठी थांबायचं. चला सगळ्यांनी पाठीवर झोपून घ्या. 1 मिनिटाचं टायमिंग लावून म्हणा सर. स्टार्ट. डोकं खाली दाबा, छाती 1 इंच वर उचला.
Start.
पहा नेमकं तुम्हाला कुठं ताण जाणवतोय, बरोबर मानेवर दाखवतो जाणवाय. मोबाईलचा अतिरिक्त वापर, एकसारखं बैठक व्यवस्था, पुढे वाकून बसणे, खुर्चीवर बसणे. आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे, डोकं दाबलेलं आहे, छाती वर उचललेली आहे, बाकी शरीर लूज सोडायचं. जो दाब आहे तो कंटिन्यू ठेवायचा 1 मिनिटापर्यंत. रिलॅक्स, सोडून द्या.
Relax.
पुन्हा एकदा स्टार्ट. दुसरा व्यायाम, दोन्ही खांदे दाबून धरा, फक्त खाली जमिनीला ओढ द्या, बाकी काहीच करायचं नाही. फ्रोजन शोल्डरसाठी अतिशय उपयुक्त आहे. दोन्ही खांदे आपण जमिनीला प्रेस करून धरले, बाकी शरीर सगळं लूज आहे. खांद्याची ओढ जमिनीच्या दिशेने आहे.
Start.
एक मिनिटापर्यंत आपण स्थिरता पकडत आहोत. एकदम सोपे आणि हलके फुलका व्यायाम आहे हा. रिलॅक्स.
Relax.
पुढचा दोन्ही पायामध्ये सोयीस्कर अंतर घ्या, होल्ड करा. सीटचा भाग 1 इंच वर उचला, एकच बोट खाली जाईल एवढंच वर उचलायचं आणि पोट खाली दाबा. Start timing. या स्थितीमध्ये 1 मिनिटापर्यंत आपल्याला स्थिर राहायचं आहे.
Start.
Relax सोडून द्या.
Relax.
दोन्ही पाय फोल्डच ठेवायचे. पुढचे वर्कआउट पाहून घ्या, व्यायाम पुढचा पाहून घ्या. डावा पाय उचलून वर ठेवला. हे दोन्ही गुडघेची तिडीत जवळ आली पाहिजे. पहा, हे दोन्ही जवळ आले पाहिजे. त्यानंतर आपण हा आता काय केलाय, डावा पाय वर उचलून ठेवलेला आहे. उजव्या हाताने काय करायचं आपल्याला, इथं पकडायचं आणि हा जमिनीच्या दिशेने दाबायचा या साईडला आणि मान विरुद्ध साईडला ठेवायचा. अर्धा मिनिट आपल्याला या स्थितीमध्ये राहायचं आहे आणि राहिलेला हात सरळच ठेवायचा आणि पुढचा हात अर्धा मिनिटासाठी टायमिंग स्टार्ट.
Lower back pain, upper back pain, sciatica, hip joints अतिशय उपयुक्त हा व्यायाम आहे.
Start.
अर्धा मिनिटासाठी स्थिरता आपली.
Relax.
अर्धा मिनिट विरुद्ध साईडला. आता आपण काय केलं, उजवा पायावर उचलला, दोन्ही गुडघे जवळ आले पाहिजे. आता डाव्या हाताने आपल्याला हा उजवा पाय या साईडला दाबायचा, विरुद्ध साईडला मान फिरवायची. लंबर कंबरच्या इथं L4 L5 S1 पुढच्या साईडने पुढच्या धरणे, सीटपासून पायापर्यंत नस दबणे, सायटिका अतिशय उपयुक्त आणि परिणामकारक हे व्यायाम आहेत.
Start.
अर्धा मिनिटासाठी स्थिरता.
Relax.
Relax. सोपे सोपे व्यायाम आहेत पण परिणामकारक आहे. पुढचा व्यायाम कसं करायचं पाहून घ्या. डावा पाय आपण आडवा ठेवायचा. आडवा ठेवल्यानंतर हा उजव्या पायाने आपल्याकडे दाबायचा असं आणि दाबत हा ह्या हाताने इकडे पुढे दाबायचा. अशा पद्धतीने प्रेस द्यायचा. काय केलं आपण, हा पायावर उचलला, या हाताने इकडे दाबायचा. हिप जॉईंटसाठी अतिशय उपयुक्त आहे. चला या सगळ्यांनी डावा पाय आडवा ठेवा, खालचा पाय वर उचला आणि हाताने थोडीशी दाब द्या. पहा कुठं दाब येतो ते, नेमका दाब तुमच्या लक्षात येईल, नेमका कुठे येतो ते. अर्धा मिनिटासाठी टायमिंग स्टार्ट.
Start.
Relax.
Relax.
Same to same प्रक्रिया दुसऱ्या पायाने. आडवा पाय ठेवा, डाव्या पायाने दाबा आणि उजव्या हाताने प्रेस करा.
Start.
Relax.
Relax. दोन्ही पाय सरळ करा. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. डावा पाय फोल्ड करा, पोटावर दाबून धरा. अर्धा मिनिटासाठी स्थिरता. दोन्ही हाताने घट्ट दाबून धरायचं. पोटावर दाब आला पाहिजे त्याचा आणि खालचा पाय मात्र सरळच ठेवायचा आहे.
स्टार्ट.
अर्धा मिनिटासाठी टायमिंग स्टार्ट.
Relax.
Relax. उजवा पाय घ्या, गुडघा धरून बरोबर पोटावर मांडीशी आपली दाब पडला पाहिजे. सीट आणि पाठ याच्यामधली जी लंबर कंबर आहे, लवण आहे, ती खाली जमिनीला थोडी प्रेस झाली पाहिजे.
Start. Relax.
Relax. दोन्ही पाय प्रेस करून दाबून धरायचे. स्टार्ट टायमिंग एवढंच करायचं, मान उचलायची नाही याच्यामध्ये.
Start.
Timing start करा. पहा कुठं दाब येतोय.
Relax.
दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. दोन्ही पाय सरळ करा. प्रथम डावा पाय वर उचला. डावा पाय वर उचलल्यानं आपल्याला पकडायचं तिथं. पकडल्यानंतर पहिले जे बेंड आहे तो घोट्यातून आहे आणि दुसरा दोन्ही पायाचे एका पायाचे पाचही बोटं आपल्याकडे ताणून धरायचे. काय, पहिल्यांदा घोटा आणि पाचही बोटं आपल्याकडे ताणून धरा. अर्धा मिनिटासाठी स्थिरता. पाठीमागच्या साईडने पूर्ण ताण आला पाहिजे.
स्टार्ट.
टाचेसाठी अतिशय उपयुक्त आहे बघा, सायटिका आणि टाचा, टाचदुखीसाठी.
रिलॅक्स.
रिलॅक्स. दुसरा पाय घ्या. जिथं पकडताय तिथं पकडा. घोटा आपल्याकडे आणि अंगठे ताणून धरा. अंगठे पाचही बोटं आपल्या साईडला ताणून धरायचे.
स्टार्ट. रिलॅक्स.
रिलॅक्स. डाव्या कुशीवर पोटावर झोपून घ्या. दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे, तसे दोन्ही पायाचे अंगठे जुळवायचे. एक मिनिटासाठी आपल्याला, अर्धा मिनिटासाठी आपल्याला वर उचलायचे. खांदे आणि हनुवटी वर उचलायचे फक्त अर्धा मिनिटासाठी. वर उचलून स्थिर राहा, डोळे बंद ठेवा. या पद्धतीने वर उठायचं आपल्याला. अर्धा मिनिटाचा टाइम स्टार्ट.
स्टार्ट.
रिलॅक्स.
रिलॅक्स.
दोन्ही हाताचे कोपर जुळवा. दोन्ही हात आपले चेहरा हाताने पकडून स्थिर राहायचे. अर्धा मिनिटाचा टायमिंग स्टार्ट.
अतिशय महत्त्वाचे उपयुक्त असे व्यायाम आहेत. विशिष्ट भागावर बरोबर ताण देऊन त्या त्या ठिकाणची व्याधी बरी करण्यासाठी उपयुक्त आहे.
Start.
Lower back pain, upper back pain, frozen shoulder, cervical spondylosis, L4, L5, S1, hip joints, sciatica.
Relax.
Bhujangasana अर्धा मिनिटासाठी दोन्ही हात साईडला ठेवून आपल्याला जेवढं हाताचे कोपरे दुमडले ठेवायचे या पद्धतीनेच वर उठायचं आपल्याला. स्टार्ट.
Start.
Relax.
Relax.
दोन्ही हात दोन्ही गुडघे या पद्धतीने या. दोन्ही गुडघे थोडेसे जुळवून ठेवा, म्हणजे बॅलन्सिंगला जरा बरं पडेल. थोडे जुळवून ठेवा. ठेवले. प्रथम काय करायचं आपल्याला, उजवा हात समोर, सुपरमॅन पोज. उजवा हात समोर ठेवायचा आणि डावा पाय पाठीमागे ताणायचा. अर्धा मिनिटासाठी टाइम स्टार्ट. पाय ताट ठेवायचा सरळ स्ट्रेट.
Start.
Relax.
Relax.
Same posture. उजवा पाय पाठीमागे, डावा हात पुढे.
Start.
रिलॅक्स. आता वज्रासनात आल्यानंतर काय करायचं पहा. अतिशय महत्त्वाचा उपयुक्त व्यायाम. हे पाचशे बोट आहेत की नाही, अशी आत हे करायची आणि याच्यावर आपला सीटचा भार द्यायचा आणि असं थांबायचं. फक्त अर्धा मिनिटाचा टायमिंग लावा. पाचशे बोटं पायाची आतल्या साईडनं तुम्ही सीटचा भार दिला की बघा प्रेशर येते तिच्यावर.
स्टार्ट.
न्यूरोथेरपीमधला अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचा व्यायाम आहे हा.
रिलॅक्स.
शशांकासन. दोन्ही हात स्ट्रेच करायचे वर. आपण हे नेहमीच घेतो, पण या शरीरामध्ये अतिशय उपयुक्त आहे. कपाळ कोपरे जमिनीवर. अर्धा मिनिटाचं टायमिंग.
स्टार्ट.
रिलॅक्स.
रिलॅक्स.
आता आपण मार्जारासनामध्ये आलेलो आहोत. या पद्धतीने आल्यानंतर काय करायचं पहा. अतिशय महत्त्वाचे आणि उपयुक्त ही व्यायाम आहे. दोन्ही हात पुढं पुढे घ्यायचे. हा जो भाग आहे तो 90 डिग्रीमध्येच ठेवायचा आपल्याला, हा काटकोनातच ठेवायचा, पुढं यायचं नाही आणि मागं जायचं नाही, हा उभा राहिला पाहिजे. आणि हा या पद्धतीने झाल्यानंतर पाहून घ्या, पुढं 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 जायचं. पुढं गेल्यानंतर हा जो आपला चेस्टचा भाग आहे, कपाळाचा भाग, हळूहळू हळूहळू खाली टेकायचं, वरून खाली आपला शक्य आहे तिथपर्यंत थांबायचं जाऊन. अर्धा मिनिटाचं या स्थितीमध्ये टायमिंग लावा.
स्टार्ट.
रिलॅक्स.
रिलॅक्स.
दोन्ही हाताची गुंफण करा. पाठीमागं आपण हा करतोच आहे, आपण अतिशय अतिशय उपयुक्त आहे. अर्धा मिनिटासाठी स्थिरता. डोळे बंद ठेवा. याच्यामध्ये आपण डोक्याचा भाग पाठीमागे ढकलणार आहोत आणि हाताची गुंफण करून पुढं प्रेस करणार आहोत.
Start.
बरोबर अर्धा मिनिटासाठी स्थिरता हवी आहे.
Relax.
Relax. दोन्ही हात साईडला घ्या. दोन्ही हात साईडला घेऊन दोन्ही खांदे आपल्या कानाकडे वर ओढून धरायचे. स्टार्ट. अर्धा मिनिटाचा टायमिंग. वर उचलून धरा. डोळे बंद ठेवा.
Start. Relax.
Relax. दोन्ही हात 90 डिग्रीमध्ये पकडा. आता काय करायचं, याच्यामध्ये खांदे ओढून धरायचे मागे, चेस्ट पुढे घ्यायची. अर्धा मिनिटासाठी स्थिरता.
Start. Relax.
Relax. शेवटचा एक व्यायाम घेऊन आपण थांबणार आहोत. उठून उभा सगळ्यांनी. अतिशय महत्त्वाचा उपयुक्त व्यायाम आहे हा सुद्धा. दोन्ही पायामध्ये अंतर घ्या. अंतर घेतल्यानंतर पाठीमागे गुंफण करा, उलटी करा. उलटी करून काय करायचं आहे, पाठीमागे ताण द्यायचा, दोन्ही खांदे मागे ओढायचे, चेस्ट वर घ्यायची आणि मान पाठीमागे टाकायची.
Start.
अर्धा मिनिटासाठी स्थिरता.
रिलॅक्स. ही संपूर्ण सिरीज सर्वायकल, मानेचं दुखणं, frozen shoulder, lower back pain, upper back pain, L4, L5, hip joints, knee pains, टाचदुखी ही अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त सिरीज आहे. आपल्याला दिवसातून ही 3 वेळा करायची. सर्वसाधारण एक 20 मिनटं जातात हे पूर्ण व्यायाम करायला. तर 3 वेळा केल्यानंतर कुठल्याही ऑपरेशनची गरज आपल्याला पडणार नाही, 100% खात्रीने.